नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं पूर्ण नाव?
माझं नाव सुरेश गिर गोस्वामी, गाव बसव कल्याण.
बरं. हां.
शेती माझी गोग्याला आहे.
बरं सर, आपण हे ह्या वर्षी प्लॉट केला आहे, तर अ, सुरुवातीपासून म्हणजे कुठल्या ह्याचं तुम्ही कंपनीचं प्रोडक्ट वापरताय?
मी Patil Biotechचं प्रोडक्ट वापरलं आहे, बेसल डोस त्यांचाच घेतला आहे.
हां. हं. बेसल डोस अ, टाकल्याच्या नंतर सुरुवातीपासून ड्रिंचिंगपासून पूर्ण शेड्यूल त्यांचं वापरताय. बरं. आता हा सध्या जो प्लॉट दिसतोय हा किती दिवसाचा आहे सर?
चौदा तारखेला बसल्यानंतर तर आज एक तारीख, पंधरा सोळा दिवसात.
सतरा दिवस, जास्तीत जास्त सतरा दिवसाचा प्लॉट आहे. मग सतरा दिवसामध्ये ही जी वाढ झाली आहे अ, तुम्हाला कशी वाटते म्हणजे?
खूप चांगली आहे.
हं.
त्यांचं कसं आहे म्हणलं तर सुरुवातीला त्यांनी जे एन पी के कान्सो गुळ आणि मायक्रोराजा जे दिले, पुन्हा त्याला सहा सात दिवस आम्ही ब्रेक केलं आणि काहीच दिलं नाही.
हं, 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 हं,
त्याच्यामुळं बॅक्टेरिया चांगले काम केले, ग्रोथ चांगली आली त्याची.
हं. बरं. म्हणजे ह्याच्या अगोदर तुम्ही केला असाल, पण त्याच्यात आणि याच्यामध्ये फरक आहे का?
आहे, फरक आहे.
दुसरी कुठली अडचण वाटते का तुम्हाला आता?
अडचण आता काही नाही, वातावरणाच्या हिशोबानं थोडं जरा थ्रिप्स म्हणा, अळी म्हणा, थोडंसं व्हायरस दिसायला, पण आता सेटिंगमध्ये आहे म्हणून थोडं अजून काही हे करणार नाही.
बरं. हां. हं. बरं. ह्याच्या अगोदर एक तुम्ही दुसरा प्लॉट घेतला आहे, तो जवळपास तीस दिवसाचा आहे. तीस दिवसामध्ये पूर्ण रान झाकलेलं आहे आणि सेटिंग पण चालू आहे.
पूर्ण झाकलेलं आहे.
त्याच्यात तुम्हाला काही अडचण वाटली का?
अडचण काहीच नाही त्याच्यात.
तुम्ही जे प्रोडक्ट वापरताय सगळेच, त्यांचं शेड्यूल आहे.
शेड्यूल मग त्यांचं जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलच्या हिशोबानं चालतो आम्ही.
हां. आता जे शेड्यूलनुसार तुम्ही पूर्ण करताय, शेड्यूल कसं वाटतंय? चांगलं वाटतंय तुम्हाला?
शेड्यूल खूप चांगला आहे, शेड्यूलबद्दल काही हे नाही.
हां. हां.
कसं आहे, आम्ही पहिले प्लेन देत होतो, त्यांनी प्लेन नाही आणि त्याच्यावर त्याच्या संगत कॉम्बिनेशन करूनच द्यायला सांगतात.
हां. कॉम्बिनेशन. हां.
त्याचा रिझल्ट भरपूर चांगला येतो.
बरं. म्हणजे ओव्हरऑल जर विचार केला तर म्हणजे यात ह्या शेड्यूलमध्ये ह्या प्रोडक्टवर तुम्ही समाधानी आहात?
आहे, समाधानी आहे.
सतरा दिवसाचा प्लॉट आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं सर डेव्हलप केलेत.